सांगलीमध्ये काल झालेल्या महायुती मेळाव्यामध्ये माननीय राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी भाषण करताना बँड कलाकारांबद्दल आम्ही बँडवाले नाही, आम्हाला सन्मान द्या असे बेताल व आक्षेपार्ह वक्तव्य केलं. याबद्दल बँड मालक व कलाकार कृती समितीच्या वतीने अध्यक्ष शुभम जाधव यांनी आज निषेध व्यक्त केला. यावेळी ते म्हणाले की, माननीय राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचे हे वक्तव्य निंदनीय असून यामुळे आमच्या बँड कलाकारांच्या भावना दुखावल्या आहेत. बँड व्यवसायाला खूप मोठा इतिहास आहे, याचा विसर कदाचित त्यांना पडला असावा. बँडची परंपरा आज अनेक कलाकार जपतात. कोणत्याही शुभकार्यासाठी बँड कलाकारांना सन्मानानं बोलावलं जातं व हे कलाकार आपल्या कलेच्या माध्यमातून कार्यक्रमाची शोभा वाढवत असतात. महायुतीमध्ये जर त्यांना काही मिळत नसेल तर व त्यांना बेरजे धरलं जात नसेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी त्यांचे आत्मचिंतन करावं व सर्व बँड कलाकारांची तात्काळ जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांच्या निवासस्थानासमोर बँड बचाव आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशाराही यावेळी अध्यक्ष शुभम जाधव यांनी दिला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.